Kolhapur आतील बोंद्रेनगर नृसिंह कॉलनीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. अनेकदा महापालिका प्रशासनाकडून पाठपुरावा करूनही पाणी टंचाई कायम आहे. येत्या 4 दिवसात पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना निवेदनातून दिला आहे.
Kolhapur आतील बोंद्रेनगरमध्ये असलेल्या नृसिंह कॉलनीत गेल्या काही महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. महापालिकेच्या जल अभियंत्यांनी वारंवार पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं, मात्र वर्ष उलटलं तरी पाणी प्रश्न कायम आहे. त्यामुळे नृसिंह कॉलनीतील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. आज शिवाजीराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. येत्या 4 दिवसात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर या परिसरातील एकही व्यक्ती मतदान करणार नाही असा इशारा देण्यात आला. यावेळी भगवान देशमुख, विजय काळजवडेकर, शिवाजी उदाळे, अतुल पोद्दार, बळवंत पाटील, विठ्ठल लांबोरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.